कसे आहात तुम्ही? बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीला स्थगिती, तर मित्रांनो MAT न्यायालयात याचिका दाखल काय आहे संपूर्ण माहिती आपण आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या, शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर मित्रांनो बघा काय माहिती आहे आणि कुठपर्यंत स्थगिती आहे ते पण आपण बघणार आहोत. बघा पुढे बघा. बघा मित्रांनो, इथं एक पेपर समोर दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, तर in the Maharashtra Administrative Tribunal Mumbai. तर बघा मित्रांनो, MAT न्यायालयात ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, इथे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर इथं देण्यात आलेलं आहे त्यांनी की तुमची जी डेट आहे, ठीक आहे, तर जी महत्त्वाची माहिती ती मी तुम्हाला देणार आहे. बघा, सो the 10 April 2024 filing reply. तर मित्रांनो 10 तारखेपर्यंत स्थगिती देण्यात आलेली आहे तलाठी भरती संदर्भात. बघा मित्रांनो, याचिका दाखल केलेली आहे. तर मित्रांनो बघूया आपण आता काय होतं काय नाही. तर मित्रांनो ही the state of मे इथं तुम्ही बघू शकता, संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, बघू शकता इथं Yet Shri D H. Pawar learned advocate for application and Mr. S P. Manshankar learned CPO of respondent in this case the state of failed caveat. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, learned advocate for application submits that some orders appointment his issue and some candidates are already appointment. Learned CPO confirms that for some posts appointment orders are not issued. In the view of the response are directed maintain status quo of the towards. बघा मित्रांनो, sorry, today's insofar as appointments are concerned. मित्रांनो 10 तारखेपर्यंत इथं देण्यात आलेली आहे स्थगिती. तर ते जे आहेत बघू शकता तुम्ही, इथं चेअरपर्सन देण्यात आलेले आहे इथं. ठीक आहे, तर मित्रांनो बघा आता काय होतं काय नाही, तर संपूर्ण माहिती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे काय होतं काय नाही. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ रिलेटेड लेटेस्ट माहिती तुम्ही बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.